साक्री येथे सरन्यायाधीशांवरील बूटफेक घटनेचा तीव्र निषेध, राकेश तिवारीवर कठोर कारवाई करण्याची मागणी. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्यावर झालेल्या बूटफेकीच्या घटनेचा निषेध आता महाराष्ट्रभर पोचला आहे. Dhule जिल्ह्यातील साक्री तालुक्यात या घटनेचा नागरिकांनी एकमुखाने आणि तीव्र शब्दात निषेध केला आहे. ही घटना केवळ सरन्यायाधीशांची वैयक्तिक बदनामी नाही, तर भारतीय लोकशाही, संविधानिक संस्था आणि न्यायव्यवस्थेवरील गंभीर आघात आहे, अशा शब्दांत साक्री येथील नागरिक आणि विविध सामाजिक संघटनांनी आपला संताप व्यक्त केला आहे. या निषेधार्थ साक्रीतील नागरिकांनी एकत्र येत तहसीलदार साहेबराव सोनवणे यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपतींना निषेध निवेदन सादर केले. या निवेदनात स्पष्टपणे म्हटले आहे की हा प्रकार अत्यंत लाजिरवाणा, असभ्य आणि असहिष्णुतेचे द्योतक आहे. अशा कृत्यांमुळे न्यायसंस्थेवरील जनतेचा विश्वास कमी होण्याचा धोका वाढला असून या कृत्याला जबाबदार राकेश किशोर तिवारीस कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. या प्रसंगी न्यायसंस्थेचा सन्मान राखण्याचे आणि संविधानिक संस्थांप्रती आदर टिकवून ठेवण्याचे आवाहन सर्व समाजबांधवांनी केले. विशेष म्हणजे त्यांनी तहसीलदार यांना संविधानाची प्रत देऊन संविधानावरील आपली निष्ठा पुन्हा एकदा अधोरेखित केली. हे निवेदन देण्यासाठी राजेंद्र वाघ, प्राध्यापक डॉक्टर कैलास वाघ, राजेंद्र सामुद्रे, कमलाकर मोहिते, शरद वाघ, रजनीकांत वाघ, अनिल मगर, RD Salve, BM Mohite, Nanaji More, Nana Wagh, Sharad More, Vijay Bedse, Jaywant Shinde, Pandit Ahire, Dilip Suryavanshi, Ravindra More, Dnyaneshwar Dhalwale, Dilip More, Meghraj Pimple, Kamlesh Mohite, Karbhari Ahire यांच्यासह साक्रीतील अनेक प्रमुख नागरिक आणि समाजबांधवांनी या निवेदनावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत.
राष्ट्रपती महामहिम यांच्याद्वारे आमच्या ज्या आजच्या ज्या भावना आहेत, राकेश चौधरी आपला राकेश त्यांच्यावर आहे, त्यांच्यावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना ताबडतोब अटक करून झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. कारण या देशामध्ये अशा पद्धतीची जे मनोवृत्ती असेल तर देश धोक्यात या ठिकाणी येणार आहे. आणि या ठिकाणी आम्ही असं या ठिकाणी त्यांना अटक केली नाही आणि म्हणून दिल्ली पोलिसांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध, त्याचा जाहीर निषेध करतो दिल्ली पोलिसांचा. सर्व मान्यवरांच्या वतीनं आजचं निवेदन या ठिकाणी आम्ही देत आहोत. या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहेत, त्यांच्या वतीनं आजचं हे निवेदन आमचं हे आम्ही या गोष्टीचा तीव्र निषेध करतो, अतिशय तीव्र निषेध करतो.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, राकेश तिवारीचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.